सूर अंतरदार आम्हाला काय कुणाची भीती. देसापायी सारी इसरू माया ममता नाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती.
आज तुम्ही आमच्या सोबत उभा आहेत ऐका. जर ह्याची परिस्थिती तुम्हाला भेटली नसती, ह्याच्यात वाढ झाली नसती, तुम्ही इथं उभा राहिला असता?
नाहीच की. नाही.
तुम्ही वेगळं काय काय बोलून मोकळं होऊन बाजूला निघाला असता.
हा.
म्हणलं असता नको, मातीत गेल तिकडं. एक तर मी सगळं माझ्या पद्धतीने करून दमलो ना, अजून वरनं बरं सांगितलं होतं, ऐकलं बी, पण तसं दिसलं नाही. पण आज तसं दिसतंय.
आहेच.
तर तुम्ही आपल्या एक केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यासाठी, ज्यांचे उन्हाळ्यात टेम्परेचरनी किंवा तुटाळ्याने ज्यांचे खालीवर प्लॉट झाले, ह्यांच्यासाठी सल्ला संदेश म्हणून तुम्ही एक निरोप काय देऊ शकाल आपल्या शेतकऱ्यांना?
नाही, वापरलं पाहिजे हे. हे वापरलंच पाहिजे. त्याशिवाय लक्षात येते आमच्या वाढते झाड. झाड वाढतेच.
म्हणजे आपण 2 रुपये लावलेले आपले वाया गेले नाही.
नाहीत गेले.